हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळे छान मजेत असाल आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह असाल. तर आजच्या दिवसाचं रुटीन आपलं सुरू झालेलं आहे आणि माझ्यासोबत तुम्ही पण सुरू करणार आहेत बरं का सगळेजण. तर म्हटलं आज आहे ना सकाळी लवकर उठली आणि छानपैकी देवपूजा वगैरे सगळं झालं आहे माझं. त्याच्यानंतर आता म्हटलं छान असं आपण योगाला सुरुवात करूया. तर सर्वातची पहिली जी सुरुवात करणार आहे ना मी, तर ती म्हणजे आपले सूर्यनमस्कार असतात. ते कसे असतं माहिती का सूर्यनमस्कार? व्हिडिओ फास्ट केलेला आहे मी, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की मी पटापट करते असं, पण एक प्रत्येक जे आपण पोझिशन घेतो आहे ना, आता जसं की भुजंगासन किंवा प्रत्येक आसनामध्ये ना आपल्याला जवळजवळ 1 मिनिटं तरी थांबायचं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला त्याचा म्हणजे फायदा होतो. तर रोज आपण हे कमीत कमी 10 सूर्यनमस्कार घालायचे आहेत. तर आता मी तुम्हाला एक सूर्यनमस्कार दाखवून दिला, त्या पद्धतीने तुम्ही आणखीन सर्च करू शकतात की सूर्यनमस्कार कसे घालायचे आहेत. थोडंफार माझंवालं पण चुकू शकतं, पण मी नेहमी अशीच घालते सूर्यनमस्कार आधीपासून. त्याच्यानंतर तुम्ही दुसरी स्टेप पाहिली, व्यायामाचा दुसरा प्रकार मी करून दाखवला, जे एक पाय वर करायचा आहे आणि आपल्या छातीशी हात लावून धरायचे आहेत आपल्याला आणि ते गुडघे आपले हातांना टेकवायचे असं. आणि ही पण तिसरी प्रोसेस आहे, तिसरा व्यायामाचा प्रकार आहे हा. आणि फक्त तुम्ही बघून घ्या आणि मग तसं करा, किंवा व्हिडिओ तुम्ही स्लो करू शकता आणि मग करू शकतात व्यायाम तुमचा. कारण मी जर स्लो करून दाखवला तुम्हाला तर मग माझा ना व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊन जाईल. त्याच्यासाठी मग मी एक छोटे छोटे क्लिप्स तुम्हाला ॲड केलेले आहेत आणि दाखवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपण जसं जुन्या बाया ते घट्यावरती दळायचे दळण, तेव्हा त्यांचा बरोबर व्यायाम व्हायचा, तर तसं आपण पाय लांब करून तो पण व्यायाम डाव्या साईडने 15-20 वेळेस, उजव्या साईडने 15-20 वेळेस असं करायचं आहे. म्हणजे हे जे व्यायाम सगळे मी दाखवले ना, हे 1 तासपर्यंत आपल्याला करत राहायचं आहे. रनिंग करायची आहे एका जागेवर उभं राहून, थोडंसं मेडिटेशन पण करून घ्यायचं आहे वज्रासनमध्ये बसून. तर वज्रासनमध्ये बसण्याचा आहे ना खूप जास्त फायदा आहे, त्याच्याने पोट पण कमी होतं, पचन पण चांगलं होतं आणि जेवणानंतर पण आपण आहे ना असं वज्रासनमध्ये बसू शकतो. तर असं होतं आजचं हे जे व्यायामाचं आपलं जे रुटीन होतं ते. त्याच्यानंतर इकडे आली, सकाळी गरम पाणी घेतलं होतं, पण हे उठलेले नव्हते, मग त्याच्यामुळे हळदीचं पाणी काही केलं नव्हतं, साधं कोमट पाणी घेऊन घेतलं होतं. आता उठलेले आहेत सगळेजणं, तर आता म्हटलं गरम पाणी करून त्याच्यामध्ये लिंबू हळद टाकून ते पण मी घेऊन घेते आहे आणि सोबत यांना पण देत असते मी.
हाय.
तर छानपैकी मस्त लिंबू हळदीचं कोमट पाणी केलं आणि असं छान उकळ बसून मग ते पाणी घोट घोट करून असं पिऊन घेतलं. त्याच्यानंतर आता मुलांचा टिफिन होता, यांचा टिफिन होता, ते स्वयंपाकाच्या तयारीला लागली. तर आता झाला आहे टिफिनचा स्वयंपाक आणि बटाट्याची भाजी केली आज. पण मला माझ्यासाठी बटाट्याची भाजी खायची नव्हती, कारण थोडे 21 दिवस मला पाळायचे. तर त्याच्यासाठी म्हटलं आता स्वतःसाठी ना मी मस्तपैकी मेथीची भाजी फक्त एकदम कमी तेलात, तवा असाही तापलेलाच होता, पोळ्या झाल्या त्याच्यावर, तर मग थोडंसं 2-3 थेंब फक्त तेल टाकलं, त्याच्यात जिरं आणि ही मेथीची भाजी अशी थोडीशी मस्तपैकी परतून घेईल आणि थोडंसं फक्त मीठ असं करून घेणार आहे मी. तर बघू म्हटलं ट्राय करून काही दिवस की काय चेंजेस वाटतात स्वतःमध्ये. तर रेसिपी मुद्दामून शेअर करते किंवा मग काय खाणार आहे ते मुद्दाम दाखवणार आहे, कारण बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आम्ही सुरू करतो बा तुझ्यासोबत असं. मग त्याच्यासाठी म्हटलं आपण दाखवायलाच पाहिजे की जेवणामध्ये पण काय घेतोय काय नाही असं. तर तिकडं तव्यावर भाजी म्हणजे झालीच आहे, काही जास्त टाईम लागत नाही, ते नुसतं आपण काय जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. आणि इकडं मी मस्त कांद्याची पात, टोमॅटो आणि मेथी पुन्हा बारीक कापून घेतली आणि हा फक्त हळद मीठ थोडंसं एकदम थोडीशी चटणी टाकून आहे ना हा खुडा बनवून घेतला मेथीच्या भाजीचा, कच्च्या भाजीचा. आणि हे यांना आहे ना खूप आवडतं डब्याला, त्यांना पण देईल आणि थोडंसं माझ्यासाठी पण ठेवेल. तर आता झाले घरातले बाकीचे कामं, मुलं पण गेले स्कूलला, हे ऑफिसला गेले आणि त्याच्यानंतर आता आपलं पुढचं रुटीन धुणं भांडी जे काही ते आता करून घेऊ म्हटलं. कपडे आधी भिजवून दिले होते पाण्यामध्ये, वॉशिंग पावडरमध्ये, आणि त्याच्यानंतर आता इकडं कपडे धुवून घेते. तर हा सुद्धा माझा व्यायामच होतोय म्हणजे हातांचा. आणि जे काही आपले हात असे सैल पडून जातात किंवा मग हाताचे दंड जाड होतात त्याच्यासाठी. आणि जेव्हा आपण कपडे पिळायला घेतो त्यावेळेला असं वाकून आपण ते कपडे पिळतो, तर मग तेव्हा आपण जो वाकून जो व्यायाम करत असतो ना, तर पायाला हात लावून वगैरे राहत नाही का ते, म्हणजे सूर्यनमस्कार सुरू करण्याच्या आधी सर्वात सुरुवात जी असते ना, तर ती एक नंबरची स्टेप आपली कपडे पिळताना होऊन जाते. तर झाले कपडे पण धुवून, आज जास्त काही कपडे नव्हते, पण मग आहे ना सतत ते डोक्यामध्ये राहतं की बाई कपडे राहिलेले, हे काम पडलेले, ते काम पडलेले, म्हणून मग एक सोयीचं आहे ना एक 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 काम पटापट आवरून घ्यायचे.
कसं असतं ना, आपण ठरवतो तितकं तसं होत नाही. म्हणजे जसं काय झालं की कपडे झाले, भांडे झाले आणि पार्लरमध्ये क्लायंट्स आले, तर मग तेवढे केले. तोपर्यंत आहे ना 1:30 वाजून गेला आणि मुलं आले स्कूलमधून. पण मग माझं पुसायचं राहिलेलं होतं, तर म्हटलं आता पटापट आधी आवरून घेते. त्यांना सांगितलं मी, तुम्ही चेंज वगैरे करा, कपडे फ्रेश वगैरे व्हा म्हटलं दोघांना, आणि मी इकडचं एवढं पुसून घेते म्हटलं. आणि हे जे पुसण्याचं काम आहे ना, याला पण मी एक व्यायामच समजते. आणि हे जे आपण क्रिया करतोय ही पुसण्याची वगैरे, तर हे याच्याने सुद्धा आहे ना आपला भरपूर असा व्यायाम होऊन जातो. तर भूक पण लागलेलीच आहे आणि चला म्हटलं आता पटापट एवढं पुसते आणि त्याच्यानंतर आता चला मग आपण निघूया जेवायला जाण्यासाठी. तर जेवायला काय आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर आज आहे ही जी आपण सकाळी केली होती ना मेथीची भाजी, आणि हे जे कच्ची मेथीची आपण फक्त टोमॅटो आणि मेथी आणि काय त्याच्यामध्ये कांद्याची पात असं आणि एक पोळी असं आपल्या आजच्या जेवणामध्ये आहे. त्याच्यानंतर म्हटलं किचन ओटा वगैरे क्लीन करून घेते आणि किचनसाठी मला थोडंसं काहीतरी करायचं होतं आज. तर नेहमी ते थोडंसं नाही का आपण एकाच जागेवर काही वस्तू ठेवलेल्या असल्या की थोडंसं बोर होऊन जातं. तर मग थोडंसं इकडं तिकडं केलं की चेंज जर केलं आपण थोड्याशा वस्तू, तर मग ते आपल्याला थोडं नवीन वाटतं आणि छान वाटतं आपल्याला नवीन किचनमध्ये आलो की काय असं. तर लोणच्याची बरणी इकडे ठेवलेली होती बऱ्याच दिवसापासून, आता तिला छानपैकी पुसून वगैरे घेते आणि इकडच्या साईडला ठेवून देते म्हटलं समोर. आणि इकडं कोपऱ्यात मला आहे ना एक गोष्ट करायची आहे, कारण फळं वगैरे आणले की किंवा मग लसूण कांदे इकडं तिकडं जावं लागतं शोधण्यासाठी म्हणजे किचनवर तिथल्या तिथं नाही सापडत आणि तिकडं बाहेर पण आहे ना मग बऱ्याचदा तिकडं उंदरांचा वगैरे पण थोडासा प्रॉब्लेम येतो आहे. मग त्याच्यामुळे म्हटलं आता इकडं घरात ठेवून देते ते. तर हा जो रॅक आहे ना बाहेर ठेवलेला होता आधी इकडं मागच्या दारी, आणि तिथंच मग मी कांदे लसूण वगैरे असं ठेवत होती. पण मग आता म्हटलं याला इकडं छानपैकी धुवून घेते स्वच्छ आणि इकडं किचन ओट्यावर ठेवून देते. म्हणजे जे काही फळं वगैरे आणलेले असतात आणि कांदे लसूण असं सगळं तिथले तिथे किचन ओट्यावर राहील म्हटलं, कारण असा पण किचन ओटा खूप मोठा आहे आपला, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही तसं. आणि हा जो रॅक आहे ना माझ्या लग्नापासला आहे, म्हणजे त्याला झाले असतील 12 वर्ष. तर अजून थोडंफारच त्याच्या ज्या ब्लॅक कलरच्या काड्या दिसत आहेत ना फक्त ॲडजस्ट करण्याच्या, त्याच थोड्याफार कुठंतरी तडा गेलेला आहे, बाकी तसाच तसा येतो. म्हणजे ठेवण्यावर पण असतं आपलं, नीटनेटकं जर ठेवलं असं तर मग तो चांगला राहतो. फक्त ट्रान्सफर वगैरेमुळे ते एवढं तेवढं थोडंसं खराब झालं आहे, बाकी काही नाही. पण मग आता धुवून घेतलं छान आणि उन्हात ठेवून दिलं. थोड्या वेळानंतर म्हटलं छान पाणी तुटलं त्याचं, आता सगळं जॉईन करून घेते आणि त्याच्यानंतर मग ठेवून देते त्याला मस्तपैकी छान किचन ओट्यावर.
तर बऱ्याच वेळेला काय होतं माहिती आहे का, आपण जे कांदे आणलेले असतात ना त्याच्यापैकी काही कांद्यांना असे कोंब फुटतात, वरती पात यायला लागून जाते. तर मग ते आपण काय करतो, फेकून देतो किंवा मग काढून टाकतो. तर तसं न करता काय करायचं, आपण ज्या काही कुंड्या लावलेल्या असतात, झाडं लावलेले असतात ना, तिथं मी खोचून देते आणि जी वरती पात वाढते ना मग ती पण आपल्याला खायला पण उपयोगी पडून जाते आणि झाडांसाठी ना ते नायट्रोजन मिळतं त्या ठिकाणी. आपण जर कांदे लावले झाडांमध्ये तर त्याचा पण झाडांना फायदा होतो. तर तसं करून बघा तुम्ही. <laughs> थोडंफार जे काही नॉलेज माहिती तेवढं शेअर करण्याचा प्रयत्न करते तुमच्यासोबत. तर आता इकडं पहा तुम्ही मस्तपैकी किचन ओट्यावर आता हा घेऊन आली मी रॅक छोटासा, वरती लसूण ठेवले, मस्त कांदे, त्याच्यानंतर मग सफरचंद, डाळिंब आणि खाली मग संत्री. तर हे असं मस्तपैकी किचन ओट्यावर राहील आता. तर छान वाटतंय ना. तर बघू आता, म्हणजे मला अजून कसं सोयीस्कर पडतं स्वयंपाक करताना वगैरे, जर मला अडचण वाटली तर मग अजून काढून टाकेल मी. आणि बाकी जे सफरचंद वगैरे वर आहे ना थोडे बारीक असे चिलटे मच्छर वगैरे बसतात म्हणून मग मी रुमाल टाकून दिला त्याच्यावर. आज ना मी दुपारी जरा आराम केला, थोडी झोपली आणि संध्याकाळी उठली तर सगळं आवरलं बाकीचं आणि पार्लरमध्ये पण जे बाया आलेल्या होत्या त्यांचं पण सगळं झालं. त्याच्यानंतर भाजीवाला आला होता, भाज्या घेतल्या. मग आम्ही सगळ्या कॉलनीमधल्या बायांना नेहमी अशा भाज्या निवडतो, म्हणजे जास्त पण जीवावर येत नाही, कारण सगळ्यांच्या गप्पा मारता मारता भाज्या छान निवडून होऊन जातात मग. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि मला निघायचं आहे, गावात जायचं आहे आणि तिथं एक प्रोग्राम आहे मुलांच्या स्कूलसाठी, त्यांनी सांगितलेला होता. तर पहा मी इकडं केशवच्या एवढी झाली माझी उंची पहा. <laughs> हे ना केशव, मुलांच्या स्कूलमध्ये तिकडं काहीतरी प्रोग्राम आहे.
ते चेटकीन काहीतरी असं आहे, तुम्ही बघशालच.
हां, तर तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर खूप धावपळ झालेली आहे आज आणि आताच तुम्ही बघितलं की भाजीपाला वगैरे निवडून आलेली मी.
एक मिनिट,
स्वयंपाकाला वेळ मिळाला नाही, कारण आज आहे ना पूर्ण दिवसभर मी पार्लरमध्ये होती आणि आता जायचं आहे मुलांसोबत आणि त्याच्यानंतर आणखीन त्यांना घ्यायला जावं लागेल. तर बघू आता स्वयंपाक वगैरे कधी करता येते.
मम्मा
ठीक आहे.
मेन गोष्ट विसरली तू.
हां, हे पाहे असे तिकीट्स आहेत तिथले. काय ते चेटकीन, गुलाबी साडीवरची कॉमेडी चेटकीन असं त्या शोचं नाव आहे.
चेटकीन, गुलाबी साडीवरची चेटकीन आणि मला आई बाबा
हां
आणि तुम्हाला एक हिंट देतो, ते सेंट मेरी आणि ग्लोबलसाठी आहे.
हां, नाही साने गुरुजी वगैरे सगळ्या स्कूल आहेत ना, त्या सगळ्या
ते
अमरनाथ.
स्टुडंटमध्ये अमळनेरमधल्या ज्या सगळ्या स्कूल आहेत ना ते सगळे एका स्कूलमध्ये जमणार आहेत आणि तिथं हा प्रोग्राम आहे. तर चला आता मुलांची हाऊस आहे त्याच्यासाठी मग म्हटलं जाऊन येऊ, कारण कसं आपल्या लहानपणी पण आपण सर्कस वगैरे असं पाहायला भरपूर गेलेलो आहोत, तर त्यांच्या वेळेला हा प्रोग्राम आहे, तर म्हटलं चला. काय
आणि आणि एक चिडेल चिडेल राहते. ती
जी सांगते की मी माझ्या केसांना फेअर लवली लावते.
<laughs> दाखव दात, दाखव तुझे. बघा केशवचे दात कसे येत आहेत.
या.
हा चला आता काय होते.
हां चला चला आता निघतो आणि तिथे गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवते कुठला प्रोग्राम आहे, कसं काय आहे ते. ठीक आहे, चला.
हो.
हाय.
Marathi Priti special.
Hello.
चलो.
खाऊ घेऊन घेऊ का तुम्हाला फुटाणे वगैरे काहीतरी ते थोडंसं खायला तिथं बघता बघता?
नको.
हं?
नको, राहू दे. हा ना, राहू दे, चल. मम्मा, ते फुटाणे बिटाणे काय घेत मैं आता ते लोजी चंदा चला.
गुलाबी साडी आणि लाली घालना.
बस बेटा आता.
गुलाबी साडी.
नाही झाला, नाही झाला. तिथून आल्यावर करेल आता.
Bye bye.
बाहेरच काऊन ये गं?
Hi Krishnali.
Hi.
हे 500 रुपये आले अगो बाय. जेवढा आज दिनभर पार्लर मग माझी पार्लर मग एवढं कमवले दिवसभर ते बडा एकच चुरडा मग.
आता चालू करू.
चल, हाय.
बघते काय म्हणतात बघ. चला बेटा बस.
Hi.
Bye.
Bye aunty.
मस्त दिसतंय ना एकदम. काय करू, मस्त दिसतंय ना पण तरी. Thank you, thank you so much.
Bye bye रे.
Bye bye.
चला आता ह्या तिघांना घेऊन मी इकडं आली. कृष्णा आणि तिची मैत्रीण पण होती, तिच्या मम्मीचं जमणार नव्हतं म्हणून मग ह्या तिघांना आता आणलं इकडं. हे या स्कूलमध्ये होणार होता हा प्रोग्राम.
अरे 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 अरे, या मुलांना काही कळत नाही, वळत नाही, नुसते बघावे तेव्हा आपले. <laughs> गप्प बसा. विद्यार्थी नुसते बघावे तेव्हा आपले. <laughs> चुप, एकदम चुप. हा झोपलाय का? थांबा, उठवतो मी.
Hi
यश, अरे यश, उठ उठ.
hi Keshav. Keshav hi.
मला आई म्हणतोय.
Krishna तिथंच थांबली होती, तिच्या मैत्रिणी होत्या तिच्यासोबत तशा. आणि हे येऊन गेले होते इकडं दवाखान्यात, त्यांची जिथं फिजिओथेरपी चालू आहे ना तर तिकडं त्यांचं काम आता होण्यातच होतं. मग त्यांनी फोन केला, आता त्यांना घेऊन मी पुन्हा तिकडं जाईल. आणि आता बऱ्यापैकी म्हणजे चांगलं झालेलं आहे त्यांचा हात, पण हे ना म्हणजे असं खूप आहे थोडीशी जखम वगैरे आणि दुखतं पण अजून खूप जास्त. त्याचं ते फिजिओथेरपी जेव्हा चालते तेव्हा ते व्यायाम वगैरे होतात ना, त्यावेळेला भरपूर त्रास होत असतो.
तर चला आता आजचा आपला पहिला दिवस आणि म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया की माझं आजचं वजन किती आहे. तर पहा तुम्ही बघताय की 60 किलो वजन आहे. तर बघू आता 21 दिवसानंतर किती होतं ते. तर त्याच्यानंतर इकडं आलो कारण वाजलेले होते 10 आणि हे म्हटलं की कधी घरी जाऊन कधी तू स्वयंपाक वगैरे करशील वगैरे म्हटलं. मग चला आता एक थाळी मागवली साध्या जेवणाची आणि केशव मंचुरियन म्हणत होता तर त्याच्यासाठी मंचुरियन मागवले आणि यांच्यासाठी ही थाळी होती. पण मी माझ्यासाठी काही मागवलं नाही कारण असंही मी रात्रीचं जेवण एक तर मग स्कीपच करते आणि म्हणजे आता 2 दिवसापासून, नाही तर तुम्ही म्हणाल नेहमीसाठी नाही, आता 1-2 दिवसापासून आणि जास्त करून म्हणाल तर आजपासून आपलं चॅलेंज सुरू झालं आहे ना, तर आजपासून एक तर मग 7च्या आधी जेवेल, नाहीतर मग एकदम लाईट काहीतरी खाणार आहे. मग मी थोडासा 2-3 घास वरण भात आणि एक छोटीशी ती फुलका असतो ना तिथं ताटात दिसतोय तर तेवढंच खाणार होती आज. त्याच्यानंतर पुन्हा यांना दोघांना घेऊन इकडं आली ह्या प्रोग्रामाच्या ठिकाणी, कारण आपल्याला कृष्णाला घेऊन पण जायचं होतं घरी. प्रोग्राम संपेपर्यंत मग थांबलो.
चेटकीनच आहे मी, पण मी काही साधी सुधी चेटकीन नाही. माझं नाव आहे उई उई चेटकीन.
तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया आपण इथंच. एवढा होता आजचा छोटासा व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.